नवरात्रीचा सण अगदी उद्यावरती आलेला आहे. उद्या म्हणजे तीन तारखेला अनेक जणांच्या घरोघरी घटस्थापना होईल. नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये किंवा घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरामध्ये देवीची पूजा, उपवास, अनेक सेवा मनोभावे करतात आणि त्यापैकीच सर्वात एक महत्त्वाची सेवा म्हणजे घटावरती माळ बांधणे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात घटावर वेगवेगळ्या प्रकारच्या माळा चढवल्या जातात, त्याला माला बंधन असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटावरती माळ सोडण्यासाठी आपण ती योग्य पद्धतीने कशी बनवायची आहे, कोणत्या माळी घटावरती बांधायची आहे, त्याबरोबर माळ बनवताना आपल्याला कोणती चूक अजिबात करायची नाही आणि माळ योग्य पद्धतीने कशी बनवायची याचा प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मी झेंडूच्या फुलांची माळ बनवत आहे. सगळ्यांकडे सगळं काही नाही मिळालं तरी चालेल, पण झेंडूची फुले ही सहजासहजी मिळतात, त्यामुळे तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ पण बांधू शकता. तर मी एक धागा घेतलेला आहे आणि त्याची अशी मोठी गाठ आपल्याला बनवून त्यामध्ये हे फूल घालून फुलाला गाठ मारायची आहे, कारण झेंडूच्या फुलांचं देठ हे बऱ्यापैकी लहान असतं, त्यामुळे देठाला जर गाठ बांधली तर ते लगेच सुटतं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने फुलाला गाठ बांधून जर आपण माळ केली तर ती अतिशय व्यवस्थित बसते. माळ बनवताना सगळ्यांनी एक चूक करायची नाही, ती म्हणजे शक्यतो माळ बनवताना आपल्याला सुईचा वापर करायचा नसतो. त्यामुळे अनेक जण विचारतात की मग ह्या फुलाला देठ नाही तर या फुलांची माळ कशी बनवायची किंवा ह्या फुलांची माळ कशी बनवायची. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार ते पाच फुलांच्या माळी बनवून दाखवणार आहे, कारण शक्यतो सुईचा वापर ही माळ बनवताना करत नाही. त्यामुळे आज मी सुईचा वापर न करता दोन पद्धतीने माळी कशी बनवायच्या हे दाखवलेलं आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाल्यानंतर महिलांना बरीच कामे असतात, त्यामध्ये घटाला माळपाणी करणे, घटावरती माळ दररोजच्या दररोज बांधायची असते, देवीची रोजची पूजा आरती, त्याबरोबर अखंड दिव्याची काळजी, घटाची अशी रोजची कामे करणे म्हणजे ती आपल्याकडून एक सेवाच घडत असते. त्यामध्ये ही एक सेवा घटावरती रोजच्या रोज वेगवेगळ्या प्रकारची माळ बांधणे ही आपण करू शकतो. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने पाच झेंडूची फुले घालून माळ बनवलेली आहे. फुलालाच मी गाठ मारलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर ही माळ अशीच आपण घटावरती सोडू शकतो. एक लक्षात ठेवा, आपण कोणतीही माळ बनवताना फुलांची असेल पानांची असेल ती आपल्याला त्या माळीमध्ये पाच, सात किंवा नऊ प्रकारची फुलं पानं घालायची असतात. अनेक ठिकाणी रोज वेगवेगळ्या फुलांची माळ घटावरती बांधली जाते किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पानांची माळ घटावरती बांधली जाते. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे, ज्या प्रकारच्या माळी घटावर चढवल्या जातात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी काही तुळस त्याबरोबरच तुळशीच्या मंजुळा देखील घेतलेल्या आहेत, याची पण माळ अनेक जण घटावरती बांधतात. तर तुळशीची पानं असतील किंवा त्याबरोबर फक्त तुळशीच्या मंजुळा असल्या तरीही चालतील.
तर त्या दोऱ्याची गाठ बनवून आपल्याला तुळशीचे पान असेल किंवा मंजुळा असेल ते त्यामध्ये घालून ती गाठ अशी फिट्ट करायची आहे आणि त्यानंतर पुढे तसंच करायचं आहे. आपण पाच, सात किंवा नऊ प्रकारे ह्या पद्धतीने घालायचं आहे. तर या ठिकाणी मी प्रत्येक फूल किंवा पान दोऱ्यामध्ये कसं घालून माळ बनवायची आहे हे दाखवते. सगळंच दाखवत बसले तर व्हिडिओ फार मोठा होतो, त्यामुळे प्रत्येक माळीमधील मी तुम्हाला असं थोडं थोडं दाखवते. तर या प्रकारे तुम्ही पाच, सात, नऊ घालू शकता आणि ती माळ घटावरती रोजच्या रोज बांधू शकता. तुमच्याकडे जी सुगंधी फुलं असतील किंवा काही झाडांची पाने आपण त्याची पण माळ बनवू शकतो, जसे की तुळशीची पाने, बेलाच्या पानांची माळ बनवू शकतो. तसेच तुम्ही शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ बनवू शकता. तुम्ही निळ्या फुलांची माळ बनवू शकता, गोकर्ण किंवा कृष्ण कमळासारख्या. त्याबरोबर पांढऱ्या फुलांची माळ बनवू शकता, केशरी फुलांची माळ, अबोली, तेरडा, अशोकाची फुले, तसेच शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ बनवू शकता. बेलाच्या पानांची, कर्दळीच्या फुलांची, जास्वंद, गुलाबाची, निशिगंधाची फुले तुमच्याकडे जी असतील त्या फुलांची माळ आपण बनवून घटावरती बांधू शकतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसात घटावरती वेगवेगळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला आपल्याला घटावरती मात्र विड्याच्याच पानांची माळ अर्पण करायची असते किंवा घटावर बांधायची असते. तर विड्याच्या पानांची माळ कशी करायची हे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल. आपल्याला प्रत्येक दोऱ्याला गाठ बांधून त्यामध्ये विड्याच्या पानांचं देठ घालून ती गाठ आपल्याला अशी फिट्ट करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाच, सात किंवा नऊ पाने घालू शकता. इतर दिवशी मात्र तुम्हाला हव्या त्या फुलांची माळ घाला, पण पहिल्या दिवशी मात्र आपल्याला विड्याच्याच पानांची माळ घटावरती बांधायची असते. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने सात विड्याच्या पानांची माळ बनवलेली आहे. काही जण याला विड्याची पाने, खाऊची पाने, नागवेलीची पाने अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखतात. तर अशा पद्धतीने दोऱ्याला गाठ बांधून त्यामध्ये फूल किंवा पान घालून आपण अशी माळ बनवू शकतो. पण याऐवजी आपण सुईचा वापर न करता अजून एका वेगळ्या प्रकारे माळ बनवू शकतो. तर इथे दोन्ही दोरे घेतलेले आहेत, दोन्ही दोरे एकमेकांना जोडून अशी गाठ बांधलेली आहे. ही पण माळ बनवायला अगदी सोपी आहे आणि माळ ही छान घनदाट होते, त्यामुळे तुम्हाला छान अशा घनदाट माळी बनवायची असतील तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. ही पण माळ बनवायला सोपी आहे. त्या दोन्ही दोऱ्यांच्या मध्ये आपल्याला दोन्हीकडे इकडे तिकडे असं फूल घालून आपल्याला गाठ बांधायची आहे. व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर ही माळ पण तुम्हाला सहज बनवता येईल. ज्या पद्धतीने आपण केसांची वेणी बनवतो तर अगदी तशाच प्रकारे आपल्याला ही माळ बनवायची असते. तर या ठिकाणी मी ह्या निशिगंधाच्या फुलांची माळ बनवत आहे. तुम्ही याऐवजी अशाच प्रकारे गुलाबाच्या फुलांची माळ देखील बनवू शकता.
एका गाठीमध्ये एकच फूल घालावं असं काही नाही, तुम्ही दोन चार पण घालू शकता आणि त्यामुळे माळ पण अशी दाट आणि चांगली होते. अनेक जणांना माहिती असेल की या माळी कशा बनवायच्या, त्याबरोबरच अनेक नवीन मुली असतात लग्न झालेल्या, त्यांना याबद्दल काहीही माहिती नसते किंवा काही जणांच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला अडचण आली तर मग त्यांच्या मुलींना माहीत नसतं की माळी कशा प्रकारे बनवायच्या, तर त्यांच्यासाठी हा खूपच उपयोगाचा व्हिडिओ आहे. तर कोणतीही माळ बनवण्यासाठी आपल्याला थोडा मोठा दोरा घ्यायचा आहे. तुम्ही पांढरा दोरा पण घेऊ शकता किंवा काही ठिकाणी लाल पिवळा असा दोरा घेतात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने घेतला जातो त्या पद्धतीने घ्या, कारण आपल्याला माळ ही घटाच्या वरती बांधायची असते. मग वरती एखादा खिळा असेल किंवा एखाद्या पिनेने तुम्ही लावू शकता किंवा वरती काहीही बांधण्यासारखं असेल तर तुम्ही त्याला बांधून माळ घटावरती सोडू शकता. आपल्या घरामध्ये अनेकदा फुलं आणली तर त्याचा आपण हार देवांसाठी बनवताना सुई दोऱ्याचा वापर करून देवांसाठी हार बनवतो किंवा घराच्या दरवाजासाठी तोरण बनवतो. पण नवरात्रीमध्ये अशा माळी बनवण्यासाठी शक्यतो सुई दोऱ्याचा वापर करत नाहीत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने माळी नक्कीच बनवू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकताय आमच्या इकडे पिवळ्या तरवडाच्या फुलांची माळ घटावरती बांधली जाते. याच्या पण आपल्याला देठाला गाठी बांधून अशा पद्धतीने माळ बनवायची आहे. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्याच पानांची माळ बांधायची. विड्याची पाने आपल्याला सुकलेली, तुटलेली, फाटलेली घ्यायची नाहीत, चांगल्या पानांची माळ बनवायची आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या फुलांच्या माळी बनवून बांधू शकता. त्याचबरोबर मी या ठिकाणी बेलाच्या पानांची माळ बनवत आहे. बेलाच्या पानांची पण माळ घटावरती घालणं खूप चांगलं मानलं जातं. तीन दलाची किंवा पाच दलाची पानं त्या दोऱ्यामध्ये घालून आपल्याला अशाच पद्धतीने माळ बनवायची आहे. तर तुम्ही पण यावर्षी अशाच योग्य पद्धतीने फुला पानांच्या माळा बनवा आणि घटावरती सोडा, तर तुम्हाला पण केलेल्या सेवेचं पुण्यफळ नक्कीच मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Anvi's marathi corner चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.